मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतील लाभ बंद झाल्याच्या चर्चेमुळे बुलढाण्यात महिलांची धावपळ सुरू झाली आहे. जिल्हा महिला व बाल कल्याण कार्यालयात मोठी गर्दी झाली असून E-KYC त्रुटींमुळे सुमारे 30,000 महिलांचा लाभ थांबला आहे. बुलढाणा जिल्ह्यात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतील लाभ थांबल्याने हजारो महिलांमध्ये चिंता वाढली आहे. योजनेचा लाभ कायमस्वरूपी बंद होणार असल्याच्या अफवांमुळे महिलांनी थेट जिल्हा महिला व बाल कल्याण कार्यालयात धाव घेत चौकशी सुरू केली आहे. गेल्या 2 महिन्यांपासून अनेक महिलांच्या खात्यात रक्कम जमा न झाल्याने संभ्रमाचे वातावरण निर्माण झाले आहे. अधिकृत माहितीनुसार बुलढाणा जिल्ह्यात 6.5 लाखांच्या आसपास महिला या योजनेचा लाभ घेत होत्या. मात्र E-KYC प्रक्रियेत त्रुटी आढळल्याने जवळपास 30,000 महिलांचा लाभ तात्पुरता थांबविण्यात आला आहे. आधार लिंकिंग, बँक तपशिलातील चूक किंवा कागदपत्रातील अपूर्णता ही प्रमुख कारणे समोर येत आहेत. दरम्यान लाभार्थी महिलांनी e-KYCतील त्रुटी दुरुस्त करण्यासाठी विशेष संधी द्यावी अशी मागणी केली आहे. प्रशासनाकडून लवकरच मार्गदर्शन व सुधारणा प्रक्रिया सुरू करण्याचे संकेत देण्यात आले असून महिलांनी अफवांवर विश्वास न ठेवता अधिकृत सूचनांचे पालन करावे असे आवाहन करण्यात येत आहे.
खाली संदीप सोनुने, मी सागुन येथून आलेली आहे आणि आम्ही सगळ्याच महिला इथे उपस्थित आहे. सर, आम्ही ज्या महिलांनी KYC केलेल्या होत्या आणि ज्यांनी नाही केल्या त्यांचेही पडले आणि ज्यांनी केले त्याचे थांबलेले. तर आमची एवढीच रिक्वेस्ट आहे की सर, आमचे जे लाडके भाऊ आहेत आमचे, की आमची एवढीच रिक्वेस्ट आहे की आम्हाला एक संधी द्यावी आणि KYCचा जो प्रॉब्लेम आहे तो सॉल्व्ह करावा, म्हणजे आम्हाला सगळ्याला लाभ घेता येईल. काही महिलांना भेटलेत आणि काही महिलांना नाही भेटले, तर तो म्हणजे घराघरामध्ये खूप प्रॉब्लेम होत आहे. तर एवढीच रिक्वेस्ट आहे आमच्या भावाला की परत e-KYCचा प्रॉब्लेम, हा जो प्रॉब्लेम आहे तो सॉल्व्ह करावा.